ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अक्षता म्हात्रे या भगिनीवर अत्याचार करून तिचा अमानुष खून करणाऱ्या नराधम आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या अनुषंगाने तातडीने तपास करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांना भेटलेल्या भाजपच्या शिष्टमंडळाने केली. अक्षता म्हात्रे अत्याचार आणि हत्या प्रकरण हे दुर्मिळातले दुर्मिळ असून अमानवीय आहे. नवी मुंबई पोलीस आणि ठाणे पोलीस या प्रकरणाचा संयुक्तिक तपास करत आहेत. दोन्ही पोलीस प्रशासनाने समन्वय राखून तपास करावा. दिवंगत अक्षय यांच्या आगासकर कुटुंबियांना सीसीटीव्ही कॉल रेकॉर्ड जी काही योग्य माहिती आहे ती माहिती द्यावी, तो त्यांचा अधिकार आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या गुन्ह्यामध्ये नराधम आरोपींवर आणखी वाढीव कलमे लावता येतील का तेही तपासून पाहावे. अक्षता यांना न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये असे अमानवीय कृत्य करण्यास पुढे कोणी धजावणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी दिली. यावर या प्रकरणाचा ठाणे पोलिसांबरोबर समन्वय साधून गतिमान तपास करू व स्वर्गीय अक्षता हिला न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी भाजप शिष्टमंडळाला दिली.
सर, आज आपण महत्त्वाचा विषय घेऊन आपण आयुक्तांना भेट घेतलेली आहे. काय आपल्या मागण्या होत्या आणि काय विश्वास वाटतोय?
कैलासवासी अक्षता म्हात्रेचा झालेला मृत्यू आणि त्याचा तपास योग्य दिशेनं व्हावा, अक्षता म्हात्रेच्या परिवाराच्या आगासकर परिवार यांना संपूर्ण माहिती योग्य पद्धतीनं मिळावी. Thane police commissioner, Navi Mumbai police commissioner यांनी आवश्यक असलेली माहिती त्या परिवाराला द्यावी. हा खटला याचा तपास फास्ट ट्रॅकमध्ये व्हावा, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी आणि सर्व बाजूनं तपास योग्य पद्धतीने व्हावा याकरता आज संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टी आणि सगळे प्रमुख कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ आज आयुक्त साहेबांकडे आलं आहे. यांचा तपास योग्य दिशेनं होईल. ठाणे पोलीस कमिशनर आणि नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यामध्ये समन्वय साधला जाईल असं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलं आहे आणि मला वाटतं की लवकरच ह्या अक्षता म्हात्रे आणि अक्षता म्हात्रेच्या परिवाराला या अनुषंगानं न्याय मिळेल.
सीसीटीव्हीची प्रमुख मागणी कुटुंबाकडून होती ती.
बाकी जी काही माहिती परिवाराला हवी आहे, परिवाराचा तो अधिकार आहे. C C T V footage असेल किंवा त्यांचे कॉल रेकॉर्ड असतील, ही सर्व आवश्यक माहिती ही परिवाराला दिली जाईल असं कमिशनर साहेबांनी सांगितलं आहे. तपास योग्य पद्धतीनं होणं, त्याचबरोबर जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होणं, ती देखील फाशीची शिक्षा व्हावी. ही रेरेस्ट टू रेरेस्ट केस आहे. तिला झालेला त्रास, आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट यामधून काय सत्य बाहेर येत आहे त्या अनुषंगानं सर्वच कलम, जे कलम त्या गुन्हेगारांना योग्य पद्धतीची शिक्षा ज्या माध्यमातून त्या आरोपींना शिक्षा मिळेल, परंतु समाजामध्ये देखील एक चांगला मेसेज जाणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे आणि ते त्या पद्धतीनं सर्वच गोष्टी योग्य पद्धतीनं होतील अशा प्रकारचं आश्वासन आयुक्त महोदयांनी दिलं.